नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आता आपण आहोत ते आपल्या चर्चगेट स्टेशनला. मागे तुम्ही चर्चगेट स्टेशन बघू शकता आणि आज आपण आलो ते shopping ला. छोटी मोठी म्हणण्यापेक्षा बरीच आहे तशी म्हणलं ना, पण वर्षानुवर्ष मी येतो आहे तर ते आपल्या चर्चगेट स्टेशनला आणि ते आहे तसंच आहे. जेव्हा मी लहानपणापासून बघतोय ते आत्तापर्यंत. तर मेट्रो तर होते डेव्हलप mumbai मध्ये, रेल्वेचं काय होणार, तुम्हाला काय वाटतं? कारण mumbai ची गर्दी तर वाढत चाललेली आहे, पण प्लॅटफॉर्म तर तेवढेच राहिलेले आहेत. आणि लोकल म्हटलं की mumbai ची लाईफलाईन आहे. आता पण मी दहिसरला चढलो तेव्हा प्रचंड गर्दी, कसा बसा चढलो आहे दहिसरला आणि आता पोचलो आहे चर्चगेटला. तो तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल? तर या आता आपण निघूया पटापट. प्रेरणा पण आहे आणि प्रेरणाचे पप्पा पण आहेत. सो आज बरीच shopping करायची आहे, तर निघूया. सो बघा, आणि आता आपण निघालेलो आहोत. आपण चाललो आहोत ते मस्तपैकी टॅक्सीने आज. आणि बेल्ट लावा असं काका बोलले आणि तितक्या समोर पोलीस आले. ओके, सो काळी पिळीचा एक्सपिरियन्स. सो बऱ्याच वेळा या रस्त्याने चालत गेलेलो आहे वेगवेगळ्या कारणासाठी, नेहमीचा वॉक. सो mumbai ला आल्यावरती एक वेगळीच फिलिंग येते. समोर बघू शकता आपला हे FCचं मार्केट आहे. थिंक लहानपणी इकडे भरपूर फॅसिनेशन होते, इकडे येऊन shopping करायचं स्वस्तामधले. आणि मस्त बघा ना, फुलझाडं छान फुलली आहेत. हे रस्तेच आपले प्रशस्त वाटतात. ते बघा shopping, पण आता एवढी गर्दी होत नाही जशी पूर्वीसारखी होते. आता आम्ही चाललो आहे ते बेसिकली पहिल्यांदा कॅमेराच्या मार्केटमध्ये. पुढचा कॅमेरा घ्यायला नाही, कारण आपलं सगळं शूट आयफोनवरतीच होतं. पण थोडं लाईट्स बघायचे होते मला, कारण यस लाईट्सची गरज पडते आजकाल बरेच वेळा. सो लाईट्स पण बघू, त्याच्याशिवाय मग आपल्या रिसॉर्टसाठी पण काही लाईट्स बघायच्या होत्या. अजून सुद्धा छोटी मोठी बरीच shopping आहे, तर बघूया. आणि बघा आलेलो तरी आपण लाईट्स घ्यायला. ओके, सो लाईट्स घेतलेले आहेत. सो मेजरली कसं आपलं आता Pragat Loke टॉक्सचे पण व्हिडिओ असतात, कधी कधी PODCAST करण्याचे पण प्लॅन्स आहेत. सो जसे आपण आता केले, त्याच्यामुळे आता लाईट्स घेऊन ठेवलेत प्रॉपर, कारण इंडोरमध्ये शूट करताना लाईटचा प्रॉब्लेम होतो. तर एक डिजिटेकची लाईट आहे आणि एक कोडॅकची लाईट आहे. डिजिटेकच्या लाईटला 6 मंथ्स वॉरंटी आहे आणि कोडॅकच्या लाईटला 1 इयरची वॉरंटी आहे आणि रिपेअर करून पण मिळतात. स्टँड पण आहे घेतला. आणि अजून इकडे प्रेरणासाठी रिंग लाईट पण बघतोय सिम्पॅक्सची. आणि अजून सुद्धा छोटी मोठी खरेदी shopping बाकी आहे. ओके, आणि इकडे स्पॉन्सर बसलेले आहेत. नमस्कार स्पॉन्सर, मस्करी करतोय. ओके, लोकल ट्रेनमधलं सुख, सुख म्हणजे काय असतं तर बसायला जागा मिळणे. तुम्हाला सांगते ना, बसायला जागा मिळते. भाईंदर फास्ट ट्रेन आहे आणि ती सगळी shopping पण एक बॅग इकडे आहे, एक बॅग इकडे आहे. काय shopping झाली आहे ते तुम्हाला घरी गेल्यावरती दाखवेल. भाईंदर ट्रेन पण सुटलेली आहे.
लाईट्स वगैरे.
प्रेरणाचे पप्पा आलेले आहेत, तर ते बोरिवलीने गेले, आम्ही आता भाईंदर गेलो. वेळ वाचतो, ते एक बरं पडतं.
मी गोरेगाव लागलो.
सो बघा आता आलेलो ते आपल्या बोरिवली दहिसर लिंक रोडवरती आहे आणि इकडे मोहसिन आहे आणि जरा गाडीचं थोडं काम होतं. ओके, सो बेसिकली खालती चिखलाचे जे कवर असतं ना, तर ते माझं खराब झालेलं, तर ते लावायला आलेलो. आणि ओमकारला तर तुम्ही ओळखता. ओके, तो ओमकारने आता शॉप शिफ्ट केलं आहे. Okay, so Om auto shine link रोडवरतीच आहे आता. आपला लिंक रोडचा पेट्रोल पंप आहे ना, या सगळ्या ज्या मोठमोठ्या बसेस जातात त्याच्या बाजूला. सो बेसिकली कार ॲक्सेसरीचं शॉप आहे. सो वेगवेगळ्या कार ॲक्सेसरीज, मोटार, ऑटो रिन्युअल हे सगळं तुम्हाला इथे भेटून जाईल. सो कार ॲक्सेसरीजसाठी तुम्ही येऊ शकता. बोरिवली दहिसरमध्ये तुम्ही राहता तर. ओमकार, काय काय आपल्याकडे?
आता आपल्याकडे कार एसेसरीजमध्ये ऑल टोटल सगळं आहे, जसं seat cover, lamination, LED headlight bulbs, ambient light, woofer, amplifier सगळं. आणि आपल्याकडे आता इन हाऊस सीट कव्हरचं पण काम चालतं आतमध्ये.
चाललं आहे, मागे चालू आहे. एक मिनिट दाखवून देतो तुम्हाला. हे बघा, हे बघा, इकडे सीट कवर बनवले जातात असे. ओके, सो बघा, सीट कवर आता बनवण्याचं काम चाललं आहे. बऱ्याच ऑर्डर आहेत, तर त्याच्यामध्ये सध्या गडबड आहे. ओके, भरपूर मटेरियल आहे. सो सीट कवर, बाकी तर कार ॲक्सेसरीज तुम्हाला इथे सगळ्याच मिळून जातील. आणि आता आलो आहे घरी आणि घरी बघा मस्तपैकी आज मित्र येतोय एक, तर त्याच्यासाठी मस्तपैकी छान असं पापलेट घेऊन आलो आहे. आणि त्याच्याशिवाय ते प्रॉन्स, भरपूर असे प्रॉन्स. तर पहिला प्रॉन्स आपण मसाला पण करणार आहोत.
प्रॉन्स मसाला आणि पापलेटचं फ्राय.
आणि फ्राय, ओके. आणि येस.
सार. टकलीचं सार.
टकलीचं सार. ओके, तर आज मस्तपैकी फिशचा बेत आहे. सो बघा, पॉलिटिकल व्हिडिओज म्हटले ना की या गोष्टी आल्याच. ओके, काही जण वेगवेगळे कमेंट्स करत होते, पण बघा मला एक ऑपॉर्च्युनिटी मिळाली, ओके, की जे आपले राजकीय नेते आहेत महाराष्ट्रातले त्यांच्याशी बोलण्याचा. आणि ज्यांनी ज्यांनी पण माझे पॉडकास्ट ना पूर्ण बघितले असतील तर त्यांनी बघितलं असेल की जे मी व्हिडिओज बनवले, जे मी प्रश्न विचारले, तर त्याच्यामध्ये ना कुठचाही कॉन्ट्रोवर्शियल प्रश्न नव्हता. मी जे पण प्रश्न विचारले त्यांच्या मतदारसंघामध्ये जे जे प्रश्न आहेत, समस्या आहेत, त्यांनी जी जी कामं केली आहेत किंवा ते जे जे कामं करणार आहेत तर त्याच्याबद्दल ते प्रश्न होते आणि मी त्याच्यावरती स्टिक राहिलो. आणि मला पण बऱ्याच गोष्टी या दरम्यान कळल्या, ओके, की एक आमदार कशा प्रकारे काम करतो, तो कशा प्रकारे वेगवेगळ्या स्कीममधून फंड्स आणतो त्याच्या मतदारसंघामध्ये. आणि पॉडकास्ट पण झालं, पण त्याच्याशिवाय थोडं अवांतर गप्पा पण झाल्या त्यांच्याबरोबर. सो एक बऱ्यापैकी आयडिया आली, ओके, की कशा प्रकारे त्यांचं जग चालतं. आणि बघा, मी असं नाही म्हणत की राजकीय नेते काय कुठच्या परग्रहावरून आले आहेत की ते एलियन आहेत. ते आपल्यासारखीच माणसं आहेत. ओके, ते आपल्यामधलेच आहेत. आणि त्याच्यामुळे कुठेतरी मी ना जेव्हा फिल्म मेकिंगचा अभ्यास करत होतो ना, तर त्यावेळी मी वाचलेलं की जसा समाज असतो ना तशा फिल्म्स त्या समाजामध्ये बनतात. तर जसा समाज असतो ना तसेच राजकीय नेते आपल्याला मिळतात. जर आपल्याला असे राजकीय नेते जर आत्ता आहेत, त्या राजकीय नेत्यांबरोबर तुम्ही हॅपी नसाल तर तुम्हाला आपल्या आजूबाजूचा समाज पण ना बदलावा लागेल, कारण आपले राजकीय नेते ना आपल्या आजूबाजूच्या समाजाच्याच ना कुठे ना कुठेतरी रिफ्लेक्शन आहे. आणि जर तुम्हाला समाज बदलावायचा असेल आणि राजकीय नेते बदलावायचा असेल तर तुम्हाला कॅन्डिडेट असा वाटतो की बाबा जो डेव्हलपमेंटवरती तुमचा जो मतदारसंघ आहे त्याच्यावरती फोकस करेल, त्याच्या विकासावरती फोकस करेल. जे प्रामुख्याने प्रश्न मी विचारले, ओके, म्हणजे कुणकेश्वरवरती प्रश्न म्हणा किंवा आरोग्यावरती प्रश्न म्हणा, एज्युकेशनवरती प्रश्न म्हणा, पर्यटनावरती प्रश्न म्हणा, अनएम्प्लॉयमेंटवरती प्रश्न म्हणा, जी इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आहे त्याच्यावरती म्हणा, शहरांचा विकास म्हणा, गावांचा कनेक्शनसाठी रस्ते म्हणा. मी तिन्ही पॉडकास्ट बघा आणि ज्या ज्या लोकांनी कमेंट केले, तर त्यांना तर मी नक्कीच सांगेन तिन्ही PODCAST तुम्ही बघा आणि नंतर मग तुम्ही बोला. ओके, मी एकही प्रश्न त्यांना असा विचारला नाही की बाबा तुम्ही या पक्षाच्या तर तुम्हाला त्या पक्षाच्या लीडरबद्दल काय वाटतं, तुम्ही काही कॉन्ट्रोवर्शियल कमेंट, मी कॉन्ट्रोवर्सीमध्ये पडलोच नाही. ओके, आणि ऑनेस्टली मला जे वाटलं की त्यांना हा प्रश्न विचारला पाहिजे त्यांच्या मतदारसंघातल्या मतदारांच्या अनुषंगाने, तेवढेच प्रश्न मी विचारण्याचा प्रयत्न केला. आणि ऑफकोर्स महाराष्ट्र म्हटलं की महाराष्ट्राची डेव्हलपमेंट आणि mumbai म्हटलं की मुंबईची डेव्हलपमेंट याच्यावरती विचारणं आवश्यक आहेच आणि त्याबद्दलचे पण प्रश्न मी विचारले. सो तुम्हाला हे PODCAST overall कसे वाटले तर तुम्ही मला नक्की सांगा. आज ॲक्च्युली मी थोडं मध्ये कामामध्ये काही बिझी झालो आणि त्याच्यामुळे 18 तारीख आज उगवलेली आहे, आज प्रचार बंद होतो आहे, 20 तारखेला आपले वोटिंग आहे. तर बघा, मी तर तुम्हाला हेच सांगेन की तुमच्या मतदारसंघामध्ये तुम्हाला असा कोणता कॅन्डिडेट वाटतो की बाबा तो तुमच्या मतदारसंघाचा विकास करेल, तिकडे वेगवेगळ्या स्कीम्स, वेगवेगळे फंड्स घेऊन येईल, त्याच्या आयडियाज काय आहेत तुमच्या मतदारसंघाबद्दल किंवा महाराष्ट्राबद्दल. ओके, तर त्याच्यावरती तुम्ही फोकस करा. तुमच्या मतदारसंघातील जो कॅन्डिडेट सेंट्रिक वोट करा रादर दॅन पक्ष सेंट्रिक. ओके, म्हणजे पक्षाच्या हिशोबाने पण तुम्हाला करायचं असेल तर तो तुमचा कॉल आहे, पण ओव्हरऑल बघा महाराष्ट्रामध्ये आज अनेक मुद्दे आहेत. महाराष्ट्रातल्या मुद्द्यांबद्दल बोलायचं झालं तर प्रामुख्याने जे मुद्दे मला दिसतात की एक बघा, एक डिवाइड आहे महाराष्ट्रामध्ये सध्या तरी, एक अर्बन आणि रुरल. ओके, जर तुम्ही जो वेस्टर्न महाराष्ट्र बघितलात, ओके, म्हणजे आपला mumbai म्हणा किंवा कोकणपट्टा म्हणा किंवा जो वेस्टर्न महाराष्ट्र, नॉर्थ महाराष्ट्र, तर हा मोठ्या प्रमाणात ना अर्बन झालेला आहे. कारण mumbai, पुणे, कोल्हापूर, नवी mumbai, ठाणे, भिवंडी, उल्हासनगर, नाशिक, सातारा यासारखी मोठमोठी शहरं या भागामध्ये आहेत. त्यामुळे इथे अर्बन डेव्हलपमेंट झालेली आहे, तर यांचे प्रश्न वेगळे आहेत. आणि त्याचबरोबर जेव्हा आपण मराठवाडा आणि विदर्भाकडे बघतो तेव्हा तिथे मोठ्या प्रमाणात आज पण शेतकरी वर्ग आहे, त्यांचं पर कॅपिटा इन्कम आज पण बऱ्यापैकी कमी आहे आणि आज पण त्यांच्याकडे जे प्रश्न आहेत तर ते म्हणजे सोयाबीनचा भाव म्हणा, कापसाचा भाव म्हणा, उसाला भाव बऱ्यापैकी मिळतोय, पण हे जे शेतकऱ्यांच्या ज्या मालाला जो भाव मिळाला पाहिजे किंवा नॉर्थ महाराष्ट्रामध्ये कांद्याला जो भाव मिळाला पाहिजे, ओके, सो त्या अनुषंगाने त्यांचे प्रश्न आहेत आणि त्याच्या अनुषंगानेच त्यांनी वोट केलं पाहिजे असं माझं तरी स्पष्ट मत आहे. आणि जे अर्बन लोक आहेत, ओके, माझ्यासारखी जी मुंबईमध्ये राहतात, मुंबईमध्ये आपला व्यवसाय करतात, माझा बहुतेक व्यवसाय हा MMR रिजनमध्ये किंवा कोकण रिजनमध्ये आहे आणि त्याच्यामुळे माझ्यासाठी सगळ्यात जास्त महत्त्वाचं तर हेच आहे की connectivity, infrastructure development, business development, service sector आणि मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमधली एम्प्लॉयमेंट, ओके, याचं जनरेशन कसं होणार. कारण आज महाराष्ट्रामध्ये जवळजवळ आपण एक 12 ते 13 कोटीचं पॉप्युलेशन आणि नाही नाही म्हणता म्हणता ॲटलिस्ट 1-1.5 कोटी लोकं तरी ऑल ओव्हर भारतातून महाराष्ट्रामध्ये राहत असतील, म्हणजे एक 13 ते 14 करोड लोकांबद्दल आपण बोलतोय आणि एवढ्या सगळ्या लोकांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे जॉब्स क्रिएट करणं हे महाराष्ट्रासमोर चॅलेंज आहे. तर याच्याबद्दल तर आपण बोलणार आहोतच याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये, कारण असं नाही आहे की इलेक्शन संपलं की आपण बोलणं थांबवणार आहोत. आपलं काय, आपण इलेक्शनसाठी बोलत नव्हतो, पण यस, आपण त्याच्याबद्दल बोलत राहू. तर तुम्ही या इलेक्शनमध्ये कोणत्या इश्यूवरती मतदान करणार ना, ते मला कमेंट करून नक्की सांगा. सो बघा, मला विचाराल तर मी जेव्हा वोट करायला जाईन ना, तेव्हा मी याचा विचार नक्की करेन की जो पक्ष आहे, ओके, तर त्याचा जाहीरनामा काय आहे, त्याचा निवडणुकीमध्ये ते काय काय प्रॉमिसेस करतायत, ते जे नेहमीचे आहेत पॉलिटिक्ससाठी ज्या घोषणा दिलेल्या आहेत, ओके, इलेक्शनसाठी ज्या घोषणा दिलेल्या आहेत की लाडकी बहीण योजना पण त्याच्यामध्येच येते, आता तिकडे महालक्ष्मी योजना पण आलेली आहे, त्याचा एक इम्पॅक्ट आहे लोकांवरती आणि आपण नाही समजू शकणार. मला असं वाटतं mumbai मध्ये राहणारी लोकं किंवा सिटीमध्ये राहणारी लोकं की 1,500 रुपये एखाद्या गावातल्या स्त्रीसाठी किती महत्त्वाचे आहेत ते, आणि ते महत्त्वाचे आहेतच. आणि स्त्रियांना एक 1,500 रुपयाची पोचपावती मिळते, नथिंग लाईक it. आता 2,100 रुपयाची मिळते, पण त्याचबरोबर इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आणि बिझनेस डेव्हलपमेंट, ओके, म्हणजे business ease of business, okay, हे सुद्धा याच्यावरती पण काम झालं पाहिजे. नाहीतर मग ऑफकोर्स अनएम्प्लॉयमेंट वाढत राहणार आणि अनरेस्ट पण वाढत राहणार. तर आता तर ऑलरेडी ऑलमोस्ट सगळं संपलेलं आहे. इलेक्शनचा सगळा प्रचार तर आता ऑलमोस्ट संपलेला आहे. आता फक्त वोट करायचं, 23 तारखेला रिझल्ट येईल आणि मग परत एकदा सगळी शांतता होईल. मे बी mumbai मध्ये नाही होणार, कारण mumbai मध्ये आता एक 6-8 महिन्यामध्ये BMCचं इलेक्शन लागेल आणि त्याचे इश्यूज असतील. सो त्याची पण पडघम वाजायला सुरुवात कुठे ना कुठेतरी झालेली आहे किंवा इलेक्शननंतर सुरुवात होईल. सो बघू आपण. पण ओव्हरऑल माझा एक्सपिरियन्स म्हणाल तर मी PODCAST करताना भरपूर एन्जॉय केलं. म्हणजे ते PODCASTचे प्रिपरेशन्स म्हणा, कारण बघा असं सगळे जे प्रश्न काढलेले होते ना ते सगळे मीच काढलेले होते आणि त्याच्यामुळे त्याच्यासाठी एक जो अभ्यास लागतो तो अभ्यास पण मी केलेला, त्या कॅन्डिडेटचाच नाही तर त्याच्या मतदारसंघाचा पण, आणि तर त्याच्या अनुषंगाने ते प्रश्न काढण्यात आले होते आणि मी एन्जॉय केला. त्याच्यामुळे PODCAST आपले कंटिन्यू राहतील, सुरुवात तर झालेली आहे, ओके. आणि याच्या आधी एक रिअल इस्टेटचा PODCAST बनवलेला आणि त्यानंतर मग आता 3 पॉलिटिकल नेत्यांचे बनवले आणि त्यानंतर मग या PODCAST through तुमच्याकडे अजून अजून बऱ्याच नवीन नवीन व्यक्ती येत राहतील आणि बघूया. म्हणजे कसं आहे की आपण जास्त काय प्लॅन करू शकत नाही सोशल मीडियाच्या दुनियेमध्ये, पण जसं मी तुम्हाला बोललो की सुरुवातीला आपण आता टाऊनला गेलो आणि आता मी लाईट्स वगैरे पण, स्टँड्स वगैरे पण घेऊन आलो आहे, आयफोन तर आहे. सो आता एक बेसिक सेटअप तर रेडी आहे PODCASTचा. सो तुम्हाला पण जर आपल्या चॅनलच्या PODCASTवरती यायचं असेल तर तुम्ही माझ्या टीमला कॉन्टॅक्ट करू शकता. जो नंबर आहेत माझे सोशल मीडियावरती, हॉस्पिटॅलिटीचा नंबर म्हणा किंवा रिअल इस्टेटचा नंबर म्हणा, त्याच्यावरती फोन करा आणि you are most welcome on our podcast. जर काही इंटरेस्टिंग तुमच्याकडे शेअर करण्यासारखं असेल तर ओके, आपण PODCAST पण बनवू, त्याच्याबद्दल आपण त्याच्या रील्स पण बनवणार आहोत आणि बाकी आपला सगळ्या गोष्टी चालूच आहेत, ओके. आणि ब्लॉग पण आता चालूच राहतील. आई पप्पा आता गावाला होते, तर आई पप्पांना आता गाडी पाठवली आम्ही, आई पप्पा येत आहेत आता, तर ते आता mumbai मध्ये येतील आज रात्रीपर्यंत. आणि बाकी परवा वोटिंग आहे आणि नंतर मग 21 तारखेपासून आपलं काम चालू होईल परत एकदा. सो आता या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.